मी मेधा तेलंग माझी कविता सादर करते, साद देती हिमशिखरे. साद देती हिमशिखरे. मध्यान्हीच्या शांत वेळी काश्मीरच्या निसर्गात साथीला हिमशिखरे छानशा गार वाऱ्यात, छानशा गार वाऱ्यात. देखण्या निसर्गाची प्रसन्नता नाजूकशा हिरवाईने भासत होती वेगळी. सुरूच्या झाडांच्या गर्द ओळींनी हिमशिखरे भासत होती आगळी, हिमशिखरे भासत होती आगळी. आकाशी हिमशिखरांचं नातं, आकाशाशी हिमशिखरांचं नातं मनात क्षण रेंगाळून उमलले. बर्फावरून येणारी झुळूक अनुभवून माझे मन आनंदले, माझे मन आनंदले. काश्मीरच्या नंदनवनात होतो स्वर्ग सुखाचा भास, काश्मीरच्या नंदनवनात होतो स्वर्ग सुखाचा भास. निरभ्र निळ्याशार आकाशात निसर्ग भावतोय खास, निरभ्र निळ्याशार आकाशात निसर्ग भावतोय खास. साक्षात्कार जाणवे परमेश्वराचा, साक्षात्कार जाणवे परमेश्वराचं, अद्भुत भांडार निसर्गाचं, रंगसंगतीच्या सुंदर छटा, वैभव आपल्या भारताचं, वैभव आपल्या भारताचं. साक्षात्कार जाणवे परमेश्वराचा, अद्भुत भांडार निसर्गाचं, अद्भुत भांडार निसर्गाचं.